आम्ही असं का म्हणतोय, आम्ही जे झोमॅटोमधून ऑनलाईन मट्टा मागवला होता, हा पूर्ण पाण्यावानी. तर अशा प्रकारे फसवणूक केली जाते. तर झोमॅटोची म्हणजे एक फसवणूक अशा प्रकारे केली जात आहे, तर ते लोकांना माहीत नाही कशी फसवणूक केली जाते, कसं ना जनतेला लुटलं जातं आहे. तर अशा प्रकारे झोमॅटोची एक फसवणूक आहे मोठ्या प्रमाणात. तर ऑनलाईन ऑर्डर म्हणजे त्याच्यात कुठेतरी एक चांगल्या प्रकारे ऑनलाईन दिलं पाहिजे, चांगल्या प्रकारे ऑर्डर दिली पाहिजे. तरी असे थर्ड क्लास मट्टा दिला जातो. हे बघा तुम्ही, आता हे पूर्ण पाणी दिसतंय, कलर काय आहे त्याचा मट्ट्याचा हे. आता आपण जर समजा हा गिलास भरलेला आहे, तर आता आपण बघतोय, आता आता सफेद व्हाईट दिसेल इकडं बघा. आता हे व्हाईट दिसला. म्हणजे अशा प्रकारे झोमॅटोतून एक फसवणूक होते ऑनलाईन. त्याच्यामुळे तुम्ही सावधान राहा. अशी ऑनलाईन ऑर्डर जर करत असाल झोमॅटोमार्फत तर तुमची फसवणूक होऊ शकते. तर हे अशा प्रकारे झोमॅटोची फसवणूक आपल्याला पाहायला मिळते. तर हे पहा, तर हे आपण आता पाहतोय, तर हे झोमॅटोचा मट्टा म्हणजे आता पहिलं पूर्ण पाणी दिसत होतं, पाणी. आता हे बघा, हे बघा, बुंदी रायता, व्हेजिटेबल रायता. मग अशी फसवणूक होत असेल तर तुम्ही एवढं मागाचं मागवताय तर त्याच्यात काय फायदा, उलटं तुमचं नुकसान आहे. आता हे पहा, हे बुंदी रायता पूर्ण पाणी, बुंदी रायता पाहिजे कसा टेस्टी, त्याची टेस्ट बिलकुल नाही. मग अशा प्रकारे झोमॅटोची एक फसवणूक होत आहे. त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करत असाल तर नक्कीच सावधानता बाळगा. तुम्ही आमचं थंबनेल नक्कीच पाहिलं असेल, थंबनेलवरच तुम्हाला समजलं आहे की क्वालिटी काय आहे झोमॅटोची. तर अशा प्रकारे फ्रॉडगिरी आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे तुम्ही सावधगिरी आता जर ठेवली तर तुम्हाला परत फायदा होऊ शकतो. आता हे आम्ही सांगितलं, हे बघा, मी दोन मागितले होते, तर दोन्ही बी असे बकवास मिळालेले. हे हे अशा काय फसवायचे कामं करते झोमॅटो कळत नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. काय होतं आहे, झोमॅटोची ना फसवणूक म्हणजे चांगल्या प्रकारे वाढली. तुम्हाला अजून पण दाखवतो, हे बघा, हे बघा, हाय. आता तुम्हाला ह्या गिलासात टाकून दाखवतो मी, पेपरवर ठेवलं, हे बघा, हाय. म्हणजे अशी फसवणूक आहे, ह्याची बिलकुल टेस्ट नाही, पूर्ण पाणी जमा आहे. काय फसवणूकगिरी करतात काय माहीत नाही, पण हे असं फसवणं योग्य नाही झोमॅटोने. मला वाटतं एवढी मोठी कंपनी कुठंतरी कुणाचं भलं केलं पाहिजे. पैसे देतात लोक आणि हे असं हे थर्ड क्लास पण आहे झोमॅटोचा. म्हणजे बघा, पूर्ण पाणी आणि ते जमल्यानंतर अशी पूर्ण पाणी दिसतंय. आणि ह्याची किंमत 70 रुपये, 50 रुपये, 80 रुपये अशा प्रकारे पर गिलास आहे. हा गिलास काही मोठा नाही, इकडं बघा, हा गिलास, ह्या गिलासची साईज आहे. तर आम्ही ह्याच्यामध्ये कुणीच एक घोट पण नाही पिला. आणि अशी फ्रॉडगिरी झोमॅटो चालणार आहे म्हटल्यावर झोमॅटोच्या मालकापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्याच्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. झोमॅटोच्या मालकाला पण कळलं पाहिजे की आपल्या मार्फत हॉटेलमधून काय फ्रॉडगिरी होते, कशा प्रकारे खाण्याचे प्रोडक्ट विकले जातात. तर त्या हिशोबाने हा व्हिडिओ तुम्ही जास्त शेअर जर केला तर त्या मालकापर्यंत व्हिडिओ जर गेला झोमॅटोच्या, किंवा कोणी मॅनेजर असेल, त्या ॲपचं कोणी हँडल करत असेल, तर त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ गेला तर अजून चांगलाच फायद्याचा आहे मित्रांनो. आम्हाला कसं आहे, कुणाचं तरी चांगलं आणि कुणाचं तरी भलं झालं तर आपणच फसतोय ना मित्रांनो. आता एक तर अंबानीचं सगळं देश लुटला समजा, दारूच्या फॅक्टऱ्या चालून सगळ्या गोष्टी बियर हे जे मारल्या, तो तर पळून गेला, पण हे आपण खातोय ना. हे बघा, हे पूर्ण पाणी गटराचं सगळं बोगसगिरी चाललेली आहे झोमॅटोची. याच्यामध्ये कुठं दही दिसतंय का? समजा तुम्ही जर मागितलं आहे, आपण मागतोय ऑनलाईन समजा एखादा बुंदी रायता, तर अशा प्रकारे रायता देणं म्हणजे हे योग्य आहे का? म्हणजे एवढी फ्रॉडगिरी झोमॅटोची वाढली, कुणी आवाज उठवत नाही. कुणी जर आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर तुमचा एक व्हिडिओ शेअर केल्यामुळे त्या मालकापर्यंत जर व्हिडिओ गेला तर आता या हॉटेलचं मी तुम्हाला ती माहिती तर टाकेल, कुठून मागितलं ऑनलाईन झोमॅटोच्या माध्यमातून. आपण असं कुणाला हॉटेलला ओळखत नाही, आम्ही झोमॅटोच्या माध्यमातून आपण हॉटेल ओळखतो, बरोबर. त्याच्यामुळे आपण हॉटेलच्या माध्यमातून ह्या पूर्ण ऑर्डर करत राहतो. हॉटेलच्या माध्यमातून आपण झोमॅटोवर विश्वास ठेवतो, हॉटेल आपण नाही ओळखत, लक्षात ठेवा. आपण फक्त झोमॅटोच्या माध्यमातून आपल्याला जेवढं होतं आहे, आपल्याला जर ऑर्डर करायची असेल तर आपण झोमॅटोच्या माध्यमातून ऑर्डर करतो, बरोबर. हे पूर्ण पाणी हे बघा, झूम व्हिडिओ करतो मित्रांनो, हे बघा, हे बघा पूर्ण पूर्ण. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून तुम्ही मला कळवू शकता नक्कीच. अशा प्रकारे फ्रॉड नाही झालं पाहिजे मला वाटतं. काय होतं, झोमॅटो बदनाम होत आहे हॉटेलमुळे. एक तर पैसे वाढवले सगळे बाहेरचे मारवाडी सगळे झोमॅटो, पण लोकांची जाणून बुजून फ्रॉडपणा केला जातो. हे बघा, आता तुम्हाला मी टाकून दाखवतो त्याच्यामध्ये. हे कसं आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय ना, तुम्ही मला कमेंट करा कोण नाव, म्हणजे मला नाव घेता येईल काय काय नाही, त्याच्यामुळे तुम्ही कमेंट केलं तर मला चांगलं सोपं राहील मार्ग. तुम्ही कमेंट बॉक्स खुला आहे, कमेंट करा बिंदास्त, काय आहे ते समस्या असेल कोणासोबत जर हा प्रकार घडला असेल ऑनलाईन ऑर्डर संदर्भात. हे बघा, पूर्ण पाणी, काही नाही, टमाटर आहे फक्त, व्हेजिटेबल हा मट्टा होता, सगळा थर्ड क्लासपणा चालू आहे झोमॅटोचा, बिंदास बोगसपणा चालू आहे, बोगसगिरी पूर्ण, कुणालाच काही नाही माहीत. झोमॅटोमध्ये फक्त पैसे देत आहे लोक, खात आहे, काय नाही, पैसा कुठं द्यायचा आहे कुठं नाही हे लोकांना कळत नाही. त्याच्यामुळेच आपण मागे आहे ना, भारत देश आपला याच्यामुळे मागे आहे. हे बाहेर देशाच्या कंपन्या येऊन आपल्या भारतावर कब्जा करून आपल्या भारतात ॲप चालवतात, झोमॅटोसारख्या, फ्लिपकार्टसारख्या सगळे बोगस प्रोडक्ट, बोगस कंपन्या जॉईंट केल्यात, सगळा बोगसगिरी. हे बघा, हे पूर्ण पाणी दिसतंय ना, हे अशा प्रकारे याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो की असल्या गोष्टीवर लक्ष दिलंच पाहिजे, मला असं वाटतं. आवर्जून लक्ष दिलं पाहिजे जनतेने. कारण काय होतं, आपण पैसे देतोय, फुकट नाही घेत मित्रांनो. हे बघा, फुकट घेतो का? हे पाणी, पूर्ण पाणी. हे माझ्याकडे आता लोक जोडले, सहा लोक बघतात ऑन लाईव्ह. तुम्हाला सांगा कमेंट करून काय आहे काय नाही समस्या, आणि व्हिडिओ शेअर करा खरंच बरं का. हे आवाज उठवण्याचं काम आहे, तेव्हा ह्या गोष्टी ह्यांना कळतील. चला, धन्यवाद.